घाटकोपरमधील मुंबई महापालिकेच्या टिळक मार्ग पालिका शाळेत पालकांचा उद्रेक झालेला पाहायला मिळाला. शाळेची इमारत मागील तीन वर्षांपासून दुरुस्तीसाठी बंद आहे. या काळात शाळेच्या दोन मजल्यांचे काम पूर्ण झाले आहे. तरीही विद्यार्थ्यांना या इमारतीत स्थलांतरित न करता शेजारील एका छोट्याशा अस्वच्छ आणि धोकादायक जागेत शाळा भरवली जाते. या जागेची अवस्था इतकी खराब आहे की मुलांच्या आरोग्य आणि सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आणि आता पालकांना सांगण्यात आलंय की तुमच्या मुलांना दीड ते दोन किलोमीटर दूरच्या दुसऱ्या पालिका शाळेत शिफ्ट करा. या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे संतप्त पालकांनी थेट एन विभाग कार्यालयात धडक दिली. तेथे त्यांनी आपला रोष व्यक्त केला आणि प्रशासनाच्या अकार्यक्षमतेवर कठोर प्रश्न उपस्थित केले. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या मुंबई प्रदेश अध्यक्षा राखी जाधव यांनी सहभाग घेतला. त्या स्वतः पालकांसोबत एन विभागातील पालिका कार्यालयात दाखल झाल्या आणि सहाय्यक आयुक्त व संबंधित अधिकाऱ्यांना थेट जाब विचारला.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बालवाडी ते आठवीपर्यंत जवळजवळ साडेतीनशे मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि यांना सांगण्यात येत आहेत की या शाळेमधून आपण स्थलांतरित होऊन कुठेतरी लांब दीड किलोमीटरच्या की दोन किलोमीटरच्या अंतरावर असणारी दुसरी इमारत जी आहे त्या ठिकाणी जावं, पण याच ठिकाणी जी नवीन इमारत तयार झाली आहे त्याच्यामध्ये जाण्यापासून यांना रोखलं जाते. तर ही इमारत कोणासाठी बांधली गेली आहे? आज <clears throat> पूर्ण इमारत जी आहे सहा मजली इमारत तयार आहे, लाईट पंखे सगळी व्यवस्था त्या ठिकाणी झालेत. फक्त त्या ठिकाणी जे बेंचेस आहेत, चेअर्स आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी नेऊन तिथे शाळा सुरू करायच्या आहेत. सत्तावीस शालेय वस्तू देऊन आपण मुलांना शाळेमध्ये येण्याचं आपण प्रयास करतो आणि कुठेतरी मुंबई शहरामधल्या या सर्वसामान्य मुलांच्या शिक्षणाची आपण काळजी वाहतो, पण त्याच मुलांच्यासाठी जेव्हा नवीन इमारत तयार होते तेव्हा हे प्रशासन जे आहे ते उदासीन आहे आणि म्हणून अशा प्रकारचं प्रशासन जे आहे याचं मी निषेध करते. आज या विभागातल्या सर्वसामान्य मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय, मोलमजुरी करणाऱ्या महिलांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालाय, पण कुठेतरी प्रशासन एक वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आपलं कामकाज पाहत आहे, याचा मी निषेध करते.
यावेळी अनेक पालक देखील आपली व्यथा व्यक्त करताना भावूक झाले.
तुमचं आता काय म्हणणं आहे? तुम्ही सोमवारी आंदोलन करणार आहात, काय सांगाल?
सोमवारी माझं नाव शीतल शिंदे आहे. मी तर खास तर वडार आहे. वडार लोकांना तुम्हाला माहिती आहे किती त्रास आहे, आम्हाला स्वतः माहिती आहे. माती काम करणारे, दिवस रात राबणारे, राब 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 आम्हाला मुलांना शिक्षणसुद्धा नाही. वडार समाज कुठून कुठं गेलं, कुठं काय केलं, इथं येते तर मुलांना पाण्यामध्ये बसले. अहो, प्रशासन तीन वर्षापासून कोण आलं नाही. तुम्ही पंचवीस तारखेला आता बोलता इथं खाली करा दोन किलोमीटरच्या अंतरावर जा. हे काय? आणि ती शाळा एवढी सुंदर झालेली आहे, मुलं पण बोलते मम्मी चल त्या शाळेत जाऊ. काय करा आता, पाणी एवढं भरलं, एक दिवशी तरी त्या मुलाच्या डोक्यावर हे पडलं.
आता तुमचं सोमवारी काय आंदोलन आहे?
सोमवारी माझं एकच आंदोलन, सगळे जाणार, बँचा घेणार, तिथं बसणार, एवढंच इच्छा आहे, दुसरं काही नाही. एवढंच इच्छा आहे, आमची मागणी हेच आहे. आम्हाला सगळ्यांना तुमच्याकडे धन्यवाद करतो जे जे आमचे साथ देतात आहे, सगळ्यांचं हेच प्रस्ताव आहे. आम्हाला सोमवारी बँच घेतो, दुसरं काही चारा नाही. शनिवार सोम शुक्रवार आहे तुमचा दोन दिवस, काय करायचं करा, सोमवारी आम्हाला शाळा ताब्यात द्या.
या प्रकरणामुळे मुंबई महापालिकेच्या शैक्षणिक व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. शाळा तयार असूनही वापरात न आणणं ही केवळ दुर्लक्षाची बाब नाही, ती शिकण्याचा मूलभूत हक्क नाकारण्यासारखी आहे. आता पाहावं लागेल की पालिका प्रशासन पालकांच्या रोषाला कितपत गांभीर्याने घेते आणि सोमवारपासून ही शाळा खरोखरच नव्या इमारतीत सुरू होते की संघर्ष आणखी तीव्र होतो. Bureau news, Shaharmumbai.